नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपल्या हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा राख सावरण्याचा कार्यक्रम पार पडला. इकडं राख सावरण्याचा कुटुंबात कार्यक्रम विधी सुरू होता, तर तिकडं मुंबईत आता भारतीय जनता पक्षाच्या जवळ पोचलेले आणि भाजपचे गुणगान गाणारे राष्ट्रवादीतील नेते छगन भुजबळ, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, धनंजय पंडितराव मुंडे ही मंडळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा बंगल्यावर आपल्या राष्ट्रवादीचं भवितव्यासाठी त्यांची चर्चा करताना दिसून येत. चर्चेच्या त्यांच्या दोन फेऱ्याही पार पडल्या. असं त्यांच्या मनात एक भीती असावी की आता दादा गेले, दादा गेल्यानंतर सर्व पवार कुटुंब एकत्र येईल आणि आपले दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील आणि मग समजा शरद पवारांनी भाजपबरोबर न राहण्याचा निर्णय घेतला तर मग आपल्या सत्तेचा लाभ मिळणार नाही, ही भीती त्यांच्या मनात असावी असंच दिसतंय. असो, आता काल बैठका पार पडल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आपण राष्ट्रवादी पक्ष जो निर्णय घेईल <clears throat> त्या निर्णयाच्या पाठीशी आहोत आणि त्यांचा जो निर्णय असेल तो आम्हाला मान्य राहील असं स्पष्ट केलं आहे. आज दुपारी 2 वाजता राष्ट्रवादी पक्षाच्या विधिमंडळ सदस्यांची विधिमंडळ नेता निवडीसाठी बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीला रात्री उशिरा मुंबईत दाखल झालेल्या सुनेत्रा पवार पण उपस्थिती लावतील असं एक चित्र आहे. या बैठकीत राष्ट्रवादीचे विधानसभा आणि विधान परिषदेतले सदस्य आपल्या गटाच्या नेत्या म्हणून सुनेत्रा अजित पवार यांची निवड करतील नक्की आणि त्यानंतर निवडीचं पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देतील. ते पत्र मग त्यावरून मुख्यमंत्री हे करून ते पत्र राज्यपालांकडे पाठवतील आणि आज संध्याकाळी 5 वाजता महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा अजित पवार यांचा शपथविधी पार पडेल असं एकूण रागरंग आहे. 1963 साली तेर येथे जन्म झालेल्या सुनेत्रा यांचं शालेय शिक्षण तेर आणि धाराशिव शहरात पार पडलं आणि त्या महाविद्यालयीन शिक्षणासाठी आत्ताच्या छत्रपती संभाजीनगर आणि पूर्वीच्या औरंगाबाद शहरातील सरस्वती भुवन महाविद्यालयात त्यांनी प्रवेश घेतला. सभू महाविद्यालयातून त्यांनी BComची पदवी घेतली. ज्येष्ठ सावत्र बंधू डॉक्टर पद्मसिंह पाटील हे महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती. 1978पासून विधानसभेवर निवडून जाणाऱ्या पद्मसिंह पाटील यांच्या प्रयत्नामुळे 1985ला शरद गोविंदराव पवार यांचे बंधू कैलासवासी अनंतराव पवार यांचे ज्येष्ठ सुपुत्र अजित अनंतराव पवार यांच्याशी सुनेत्राचा विवाह झाला. विवाहानंतर सुनेत्रा बारामतीत म्हणजे काटेवाडीला हे केल्या. त्यांचं तसं घरात दोन्ही म्हणजे सासरचं पण आणि माहेरचं पण घरात राजकीय वातावरण असलं तरी त्या तशा सक्रिय राजकारणात सहभागी होत नसत. मात्र काटेवाडी गावातील विविध कामात त्यांनी लक्ष घालत सर्व गावकऱ्यांशी त्यांचा सतत संवाद होत असे. पुढे मग त्यांनी बारामती येथे एका <clears throat> textile पार्कचं उभारणी केली, त्याचं अध्यक्षपद घेतलं आणि तो टेक्स्टाईल पार्क आजही जोमानं सुरू आहे. तसं त्या भीमथडी जत्रा वगैरे अशा ह्याच्यात पण सहभागी असतात. 2023ला ज्यावेळेस कैलासवासी अजित पवार यांनी आपले चुलते आणि ज्यांनी राजकीय गुरु शरद पवार यांना सोडून राष्ट्रवादी फूट पाडली आणि भाजपप्रेमी राज्य सरकारमध्ये सहभागी झाले, तेव्हापासून मग सुनेत्रा अजित पवार या राजकीय कार्यक्रमात उपस्थिती लावू लागल्या. यातून मग <clears throat> भाजपनं पवार कुटुंबात मोठी दरी निर्माण व्हावी या हेतूनच बारामती लोकसभा मतदारसंघातून अजित पवार यांना त्यांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी <clears throat> देण्यास भाग पडलं आणि इथं बारामती मतदारसंघात शरद पवार यांच्या कन्या <clears throat> आणि सुनेत्रा पवार यांच्या नणंद सुप्रिया सुळे विरुद्ध भाऊजई सुनेत्रा पवार अशी लढत झाली आणि या लढतीत सुनेत्रा पवार पराभूत झाले. पुढं 2024ला ज्यावेळेस राज्यसभेत महाराष्ट्रातून निवडायच्या ही होती त्यावेळेस अजित पवार यांनी आपल्या पत्नी <clears throat> सुनेत्रा यांना राज्यसभेवर पाठवलं. 2024पासून सुनेत्रा पवार यांना राजकारणात सक्रिय भाग त्या घेऊन म्हणजे सक्रिय झाल्या. अगदी राज्यसभेच्या सभागृहात उपस्थिती लावू लागल्या, दिल्लीतल्या राजकारणाच्या वर्तुळात वावरू लागल्या. अशा या सुनेत्रा अजित पवार आज सायंकाळी 5 नंतर महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. हा कार्यक्रम साधेपणानं होईल आणि छोटेखानी होईल असं सरकारतर्फे सांगण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर असे अनेक नेते तयार होत असतात, ते वाढतात, परंतु काही मोजक्याच नेत्यांना महाराष्ट्राचं हित कळतं, त्यांची लोकप्रियता पूर्ण महाराष्ट्रभर असते आणि देशाच्या राजकारणात पण असते. अशा जे काही मोजकेच नेते होते त्यांचं तसं त्यांची राजकीय कारकीर्द बहरू लागली, त्या ह्याच्यातच त्यांचं अकाली निधन झालं आहे. हा महाराष्ट्राला एक शापच आहे की काय असं वाटतं. यात मग प्रमोद महाजन, विलासराव देशमुख, गोपीनाथ मुंडे, RR Patil आणि आता अजित पवार हे ते दुर्दैवी नेते आहेत असंच म्हणावं लागेल. <clears throat> यांनी आपल्या कष्टानं आपलं राजकीय <clears throat> अस्तित्व निर्माण केलं. पुढं त्या निर्माण केलेल्या अस्तित्वाच्या ह्याच्यावर राजकीय ह्याच्यात आपला वेगळा ठसा उमटवला. सतत लोकांच्या कामात राहणारे असे हे नेते होते आणि यांचं वृक्ष बहरू लागताच अचानक नियतीनं घाला घालून या सर्वांना आपल्यापासून दूर नेलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा या तालुक्यात जिल्हा परिषदेचे 9 गट आहे आणि पंचायत समितीचे 18 गण आहेत. येथील पंचायत समितीचं सभापतीपद हे अनुसूचित जातीच्या पुरुषासाठी राखीव आहे. त्यामुळं जे काही अनुसूचित जातीचे राखीव गण आहेत तिथं सर्वच प्रमुख पक्षांच्या प्रभावशाली नेत्यांनी उमेदवारी दाखल केली असून आपला प्रचार जोरात सुरू केला आहे. यात मग भाजपचे कैलास शिंदे जे भुसणी गणातून निवडणूक पंचायत समितीच्या गणातून निवडणूक लढवत आहेत, तर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांची कन्या ही पण पंचायत समितीतून गणातून निवडणूक लढवत आहे. इथं नगर परिषदेला माहिती झालेली नव्हती, परंतु जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी भाजप, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष यांची युती झाली असून महाआघाडीत पण सर्व एकोपा दिसून येत नाही. या तालुक्यात <clears throat> Shahuraj Patil, अभय चालुक्य आदींची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. कारण शाहूराज पाटील हे स्वतः निवडणूक लढवीत असून त्यांच्या गटात त्यांना भाजपच्या बंडखोरांना आव्हान दिलेलं असल्यामुळं या तिथं त्यांचं ते विजयी होतात की पराभूत याकडेही लोकांचं आहे. चालुक्य यांच्या पत्नी या जिल्हा परिषद गटातून उभ्या आहेत. इथं त्यांची टक्कर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवाराशी होणार आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे महाराष्ट्राच्या कार्यकारिणीवर नेते असलेल्या माजी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष सुरेश दाजी बिराजदार यांच्या पत्नी पण आपलं भविष्य त्या निवडणुकीत आजमावित असून त्या विजयी होतात की पराभूत हे आपल्याला 9 फेब्रुवारीनंतरच कळणार आहे. आता आपण तसं पाहिलं तर उमरगाच्या सर्व गटात बहुरंगी अशाच लढती होत असून गणात पण ती स्थिती आहे. आज आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.